Income टॅक्सच्या स्लॅबमध्ये कोणताही बदल नाही, करदात्यांना गेल्या वर्षीप्रमाणेच भरावा लागणार कर. मोदी सरकारनं सादर केला शेवटचा अर्थसंकल्प. अर्थसंकल्प म्हणजे टोपी घालण्याचा प्रकार, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. छगन भुजबळांवर टीका करताना संजय गायकवाडांची जीभ घसरली. आक्षेपार्ह भाषेत टीका करत केली शिवीगाळ. सोशल मीडियावर ऑडिओ क्लिप व्हायरल. अजित पवारांना क्लीन चिट हीच मोदींची गॅरंटी. शिखर बँक घोटाळा प्रकरणावरून उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. फडणवीस आता पाव उपमुख्यमंत्री, माझा शब्द पाळला असता तर आज अडीच वर्ष उपमुख्यमंत्री झाला असतात, उद्धव ठाकरेंचा फडणवीसांना टोला. ठाकरे गटाला आणखी एक धक्का, सूर्यकांत दळवींचा भाजपमध्ये प्रवेश, तर रायगड लोकसभा मतदारसंघावर भाजपचा फोकस, आणखी प्रवेश होण्याचीही शक्यता. गेल्या सहा तासांपासून रोहित पवारांची ईडी चौकशी. रोहित यांच्यासाठी आजी आणि आजोबा मैदानात, तर ईडीच्या कारवाई विरोधात शरद पवार गटाकडून उपोषण. हेमंत सोरेन यांच्या अटकेनंतर झारखंडमध्ये राजकीय घडामोडींना वेग. चंपाई सोरेन यांनी घेतली राज्यपालांची भेट. शपथविधीच्या तारखेबाबत चर्चा झाल्याची माहिती.